नमस्कार, मी कॉम्रेड हनुमंत कोळी, लालबावटा आशा वर्कर गटप्रवर्तक युनियन जिल्हा संघटक, सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील सर्व आशा व गटप्रवर्तक भगिनींना माझी कळकळीची नम्र आव्हान आहे सर्वांना की काल एक मिटिंग झाली, असं सर्वत्र पसरलेलं आहे की काल राज्य कम राज्य मंत्रिमंडळाची मिटिंग झाली, त्यात वीस निर्णय घेण्यात आले. आशांच्या व गटप्रवर्तकांच्या मानधनवाढीचा जी आर त्या मिटिंगमध्ये घेण्यात आले नाही. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर आशांच्या व गटप्रवर्तकांमध्ये असंतोष पसरला आहे. त्या त्यामध्ये काल रात्री कृती समितीच्या वतीने तातडीची बैठक घेऊन एक निर्णय घेण्यात आला आहे. निर्णय असा आहे की की नऊ तारखेला राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवशी दिनानिमित्त आपल्या महाराष्ट्रभरातील सर्व आशा व गटप्रवर्तक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाण्याला जायचं आहे. शुभेच्छा तर आपण देणारच आहे, त्याचबरोबर जे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती आशांना सात हजार, गटप्रवर्तकांना दहा हजार, ही जी घोषणा केली होती त्या घोषणेचा जी आर अद्याप निघाला नाही. त्यामुळं जी आर काढण्यात यावा आणि आपण ठाण्यामध्ये जोपर्यंत आपला जी आर निघत नाही तोपर्यंत ठाण्यातून आपण हलणार नाही. यासाठी महाराष्ट्रातील सर्व आशा आणि गटप्रवर्तकांनी ठाण्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे आणि तीन दिवस आपला तिथं मुक्काम असणार आहे. कुणीही तिथ आपला जो निर्णय लागत आहे कुणीही तिथून निघायचं नाही. तीन दिवस पुरेल इतकं अन्न आपलं घेऊन यायचं आहे, येताना हातरून पांघरून ते घेऊन यायचं आहे. तिथं कशी राहण्याची कशी व्यवस्था होईल ते आपल्याला माहीत नाही. सण आपल्याला हा त्रास सहन करावा लागेल. त्यामुळं सर्वांनी आपली जबाबदारी म्हणून मोठ्या संख्येने ठाण्याला आलं पाहिजे. जसं कुणाला एस टीनं जमेल, कुणाला रेल्वेनं जमेल, कोण स्पेशल गाड्या करून येईल, पण सर्वांनी मुंबईकडं आलं पाहिजे, ठाण्याला आलं पाहिजे. तो शेवट आपला प्रश्न मार्गी लागणार नाही. लढाई ही आरपारची लढाई आहे आता, कारण का आता कधीही आचारसंहिता लागेल. जर आचारसंहिता लागले तर आपला जो मानधनवाढीचा प्रस्ताव आहे, जी घोषणा झालेली आहे, ते परत लांबणीवर पडणार आहे. त्यामुळं सर्वांनी आपली जबाबदारी आत्ता नाही तर कधीच नाही, यासाठी सर्वांनी मुंबईला आलं पाहिजे.
आणि यासाठी आता महिलांसाठी हाफ तिकीट आहे. कोण एस टीनं जावा, कोण कुणाला जर एस टीनं जमत नसेल तर रेल्वेने या. तर रेल्वेने जाण्यासाठी आठ तारखेला संध्याकाळी मिरज रेल्वे स्टेशन येथे सर्वांनी उपस्थित राहा. आपण हुबळी या ट्रेननं मुंबईला जाणार आहे, त्यासाठी मोठ्या संख्येने या, हेच तुम्हाला मी आव्हान करतोय. ही लढाई आरपारची आहे. मी गेली म्हणून मी गेली नाही काय होणार नाही असं नाही, तर तिथं मॉब आपला दिसला पाहिजे. सत्तर हजार आशा वर्कर, साडेतीन हजार गटप्रवर्तक तिथं जर त्या ठाण्यामध्ये जर आल्या तर आपला का प्रश्न मार्गी लागत नाही? नऊ तारखेलाच आपला प्रश्न मार्गी लागेल, त्यासाठी तुम्ही तिथं आलं पाहिजे. यासाठी मी संघटनेच्या वतीने तुम्हाला विनंती करतोय. जबाबदारी माझी नाही, जबाबदारी तुमचीही आहे, त्यामुळं तुम्ही आलं पाहिजे. आणि आपल्या ज्या आशा आहेत, त्यांच्या मैत्रिणी आहेत, सर्वांनी एकीमेकीला मेसेज देऊन, एकीमेकीला फोन करून सर्वांनी सांगितलं पाहिजे ही आपली जबाबदारी आहे, हे आपला मानधनवाढीचा हक्क आहे आपला, त्यासाठी तो आली पाहिजेस. त्यासाठी सर्वांनी प्रयत्न जेवढा होता तेवढा प्रयत्न सर्वांनी करावा आणि या ठाण्यासाठी सर्वांनी येण्याची तयारी करावी. उद्याचा एक दिवस आपल्यासाठी मध्ये आहे, त्यामुळे आठ तारखेला संध्याकाळी कसल्याही परिस्थितीत आपल्याला मुंबईकडे जावं लागणार आहे. त्यामुळे मी सर्वांना अनेकदा विन एकदा परत विनंती करतो की मोठ्या संख्येने मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा द्यायच्या आपल्या आणि त्यांच्यामार्फत आपला जी आर मानधनवाढीचा जी आर काढायचा आहे. त्यामुळं परत एकदा आवाहन करतो, सर्वांनी मोठ्या संख्येने ठाण्या ठाण्याच्या मोर्चासाठी सर्वांनी आलं पाहिजे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.